मित्रांनो, पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आम्ही खास हा व्हिडिओ घेऊन आलो आहोत. मित्रांनो, भरपूर जणांच्या मनात प्रश्न असतो की पोलीस झाल्यानंतर आम्हाला पगार किती मिळेल. विद्यार्थी मित्रांच्या मनात प्रश्न असतो की पहिलं वेतन किती भेटेल, पोलीस शिपाई झाल्यानंतर आम्हाला पहिला पगार किती मिळेल. तर मित्रांनो, खास याच धर्तीवर आम्ही आपल्याला या ठिकाणी Salary स्लिप शेअर करणार आहोत. तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये जेव्हा आपण पोलीस भरती होतो त्यानंतर आणि पोलीस ट्रेनिंग होते.
Police ट्रेनिंग सेंटरमध्ये
ट्रेनिंग झाल्यानंतर महाराष्ट्राच्या विविध ठिकठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये असेल किंवा त्या ठिकाणी आपली नियुक्ती केली जाते. नियुक्तीनंतर आपल्याला हा पहिला पगार किती मिळतो याबद्दल आपण सविस्तर व्हिडिओ पाहणार आहोत. तर या ठिकाणी मित्रांनो पाहिलं तर एम्प्लॉयचं नाव असतं, जो तिकडून डीआयजी कोड भेटत असतो आपल्याला, सुप्रिटेंडेंट ऑफ पोलीस कडून एक डीआयजी कोड भेटत असतो. त्यानंतर या ठिकाणी डीडीओ कोड असतो. त्यानंतर जन्मतारीख असते, जो एम्प्लॉयर असतो त्याची जन्मतारीख. त्यानंतर या ठिकाणी डेट ऑफ जॉईनिंग असते. या ठिकाणी जर तुम्ही जानेवारी दोन हजार बावीस मध्ये जर जॉईनिंग केली तर तुमची रिटायरमेंट ही दोन हजार चोपन्न ला येणार असते, हे लक्षात घ्या. त्यानंतर या ठिकाणी बँक कोड असतो, मोबाईल नंबर असतो, I F C code असतो, कोणत्या बँकेमध्ये ते पैसे गेले. नंतर बेसिक पे असतं. या ठिकाणी पोलीस भरतीसाठी एकवीस हजार सातशे रुपये एवढं बेसिक. त्यानंतर मोबाईल नंबर दिलेला असतो, पॅन कार्ड नंबर दिलेला असतो, आधार कार्ड, ह्या सर्व या ठिकाणी वरती डिटेल असतात. त्यानंतर खाली किती पगार मिळेल हे आपल्याला दिलं जातं. टोटल आपल्याला किती Salary दिली आणि किती कट केली आणि टोटल इन हँड Salary आपल्याला किती भेटलं या ठिकाणी हे संपूर्ण सविस्तर Salary स्लिप मध्ये असतं. या ठिकाणी हे सुरुवातीचं पेमेंट असतं ते एकवीस हजार सातशे इतकं बेसिक असतं. त्यानंतर हे बेसिक सोडून वेळोवेळी गव्हर्नमेंटचा जो डीए असतो, डिअरनेस अलाउन्स, त्यानंतर होम रेंट अलाउन्स, घर भाडे भत्ता, हे इतर सर्व भत्ते मिळून आपला हा पगार तीस ते चाळीस हजाराच्या जात असतो. तर मित्रांनो, या ठिकाणी सविस्तर पाहूयात. तर या ठिकाणी बेसिक आहे एकवीस हजार सातशे रुपये. या ठिकाणी तुम्ही Salary स्लिप पाहू शकता. त्यानंतर डीए सेव्हन पीसी म्हणजे सातव्या वेतन आयोगानुसार या ठिकाणी सात हजार तीनशे अठ्याहत्तर रुपये एवढा दिलेला आहे. त्यानंतर स्पेशल पे दिलेला आहे सातशे पन्नास रुपये. एस डीए दिलेला आहे वीस रुपये. डीए ॲरियर दिलेला आहे चार हजार चारशे चौऱ्याण्णव रुपये. डब्ल्यू ए दिलेला आहे शंभर रुपये. त्यानंतर रिलीफ अलाउन्स दिलेला आहे तेराशे पन्नास रुपये. ग्रॉस ऍडजस्टमेंट या ठिकाणी केलेली आहे चार हजार सहाशे नव्याण्णव. असा हा टोटल आपल्याला चाळीस हजार चारशे एक्क्याण्णव इतकं हा वेतन दिलं जातं. तर या वेतनामध्ये काही पैसे गव्हर्नमेंटचे कट केले जातात, तर काही गव्हर्नमेंट रिकव्हरी असतात किंवा काही नॉन गव्हर्नमेंट रिकव्हरी असतात. तर या ठिकाणी जो आपल्याला पगार भेटला जातो त्या ठिकाणी काही प्रोफेशनल टॅक्स असतो, त्या ठिकाणी दोनशे रुपये प्रोफेशनल टॅक्स, नंतर जी I S एकशे वीस रुपये, नंतर डेड ऍडजस्ट असेल चार हजार सहाशे नव्याण्णव रुपये. म्हणजे जो ग्रॉस ऍडजस्टमेंट केला जातो तोच इकडं ग्रॉस हा डिडक्ट केला जातो. त्यानंतर स्टॅम्प रेव्हेन्यू एक रुपयाचा, डीसीपीएस म्हणजे आपल्याला पेन्सिल लागू होते, त्यानंतर काहींची N P S national pension scheme ही कट केली जाते. या ठिकाणी डीसीपीएस कट केलेली आहे दोन हजार नऊशे आठ रुपये. आपलं आपल्याला जो डीए भेटलेला आहे त्याच्यावरती सुद्धा डीसीपीएस कट केला तो चारशे एकोणपन्नास रुपये. त्यानंतर वेलफेअर फंड असतील किंवा अदर रिकव्हरी असतील असं टोटल चारशे त्रेसष्ट या ठिकाणी कट केली आणि गव्हर्नमेंट रिकव्हरीमध्ये आठ हजार तीनशे सत्याहत्तर रुपये एवढे कट केले. म्हणजे चाळीस हजार चारशे एक्क्याण्णव एवढं आपल्याला वेतन भेटलं होतं. त्याच्यातून हे आठ हजार तीनशे सत्याहत्तर आणि चारशे त्रेसष्ट हे कट केल्यानंतर आपल्याला इन हँड Salary म्हणजे आपल्या हातात किती Salary भेटते तर या ठिकाणी एकतीस हजार सहाशे एक्कावन्न हे पहिलं वेतन आपल्याला या ठिकाणी भेटलेलं आहे. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता या ठिकाणी एकतीस हजार ते पस्तीस हजार हे सुरुवातीचं वेतन दिलं जातं. त्यानंतर एक वर्ष झालं, दोन वर्ष झालं, तीन वर्ष झालं, तसा आपला डीए वाढत जातो. डीए नंतर बेसिक वाढत जातं. त्यानंतर आपण कम्पॅरेटिव्हली Police झाल्यानंतर पहिल्या वर्षी किती पगार मिळेल आणि पाच वर्षानंतर किती पगार मिळेल हा कम्पॅरेटिव्ह व्हिडिओ आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार. तर मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. अशाच नवनवीन आम्ही Salary स्लिप आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. नका हा व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा जेणेकरून जे Police भरतीची तयारी विद्यार्थी करत आहेत त्यांना एक मोटिव्ह भेटेल. ज्यांनी आमच्यापर्यंत ही Salary स्लिप शेअर केली त्यांचं मनापासून खूप खूप धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.